सध्या काय आहे ना, महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण आहे.
हं.
मॉडेलमध्ये जरी पाऊस दाखवला जात नसला तरी उत्तर भारतामध्ये काय आपण म्हणतो की डब्ल्यू डी आहे, पूर्व भारताकडे त्याचा थोडा असर आहे आणि दक्षिणेला देखील पावसाळी वातावरण आहे.
हो. हो. हो.
विशाखापट्टणमच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या स्वरूपात आहे आणि त्यामुळे हे वातावरण महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य भारतावर तयार झालेलं आहे.
हां, हां. हं, हं, हं.
त्याच्यामुळे हे स्थानिक ढग सर्वत्र नसतील, परंतु काही जिल्ह्यांमध्ये तयार होण्याची शक्यता राहील आणि त्यामुळे मग हे बाजारी प परिस्थिती काही ठिकाणी निर्माण होऊ शकते, हलक्या शिडकावा तयार होऊ शकतो, काही ठिकाणी गारा पडू शकतात.
हो, हो. हां, हां.
त्यामुळे हे वातावरण आहेच आहे आणि हे साधारणपणे आता हे पुढे बऱ्याच दिवस राहील, कारण याला आपण खराब वातावरण म्हणतो.
हो. हो. हो, बरोबर आहे सर.
उष्ण उष्णतेचं सध्या तीव्रता वाढलेली आहे आणि त्यामुळे वातावरण पूर्ण बदललेलं आहे.
हं. हं. हो, हो.
याला म्हणजे तसं पावसास अनुकूल ते वातावरण जरी नसलं, फार पाऊस पडणार नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी ते वातावरण स्थानिक स्वरूपात पोषक असेल त्या ठिकाणी मात्र त्याचा असर आपल्याला बघायला मिळणार आहे.
हं. हं, हं, हं.
बेचाळीस अंशावर तापमान विदर्भामध्ये गेलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी चाळीशी पार तापमान आहे.
हो. हो, हो.
तर या पार्श्वभूमीवर
हं.
आपण या ठिकाणी बघतो की महाराष्ट्राची स्थिती सध्या त्यात अतिशय महत्त्वाची आहे, कारण राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि नंतर महाराष्ट्र असं ते तापमान आहे.
हं. हं. हो.
राजस्थानमध्ये जनरली तापमान असतं, परंतु महाराष्ट्रात एवढं तापमान कधी जात नाही.
हो.
बेचाळीसपर्यंत आपला साधारणपणे टप्पा असतो, परंतु त्याच्याही पुढे तापमान जाण्याची शक्यता आहे आणि ते एप्रिलमध्ये.
हं. हं, हं. हो.
तर मेमध्ये पंचेचाळीसचा टप्पा देखील यावर्षी ओलांडला जाईल आणि त्यामुळे एक रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारचं तापमान यावर्षी आहे.
हं.
आणि त्याचं मुख्य कारण आहे उत्तर भारतामध्ये म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख आणि हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेशचा हा सुद्धा जो उत्तरेकडील भाग आहे या ठिकाणी पाऊस फार कमी झाला आहे, गारपीट कमी झाली, आपण बर्फवृष्टी कमी झालेली आहे आणि त्याचा परिणाम हा यावर्षीच्या उन्हाळ्यावर जाणवण्याची शक्यता आहे.
हं. हं, हं, हं. हां, हां. तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे गरमीची लेवल खूपच वाढलेली आहे.
हो,
परंतु सर, आपण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सकाळी मी एक व्हिडिओ बघितलेला आहे, म्हणजे स्कायमेटने अंदाज जाहीर केलेला आहे दोन हजार पंचवीसचा.
बरोबर.
तर सर, त्याची कशी पोझिशन राहणार समजा या बरसातीमध्ये आता?
आपण सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आपला पहिला अंदाज जाहीर केला आणि त्यामध्ये एकशे दोन टक्क्याचा आपण अंदाज दिला होता आणि महाराष्ट्रासाठी तो एकशे तीन टक्क्याचा होता.
हं. हो, हो. हो, हो, बरोबर आहे सर.
स्कायमेटचा अंदाजची जर आपण तुलना केली तर स्कायमेटने आता सध्या एकशे तीन टक्के पावसाचा भारतामध्ये अंदाज दिलेला आहे आणि त्यांचं मध्य भारत आणि साधारण पश्चिम किनारपट्टी जी आहे, साधारण सुरतपासून तर केरळपर्यंत या ठिकाणी जास्त पावसाचा अंदाज त्यांनी दिलेला आहे आणि ऑगस्ट हा महिना त्यांच्यासाठी त्यांनी अधिक पावसाचा सांगितलेला आहे, परंतु आपण मात्र जुलै सर्वाधिक पावसाचा सांगितलेला आहे.
हो, हो. हं, हं, हं. हो, हो, हो. हं, हं, हं.
तर हा फक्त बदल आहे.
कारण आपला अंदाज तेहतीस टक्के जुलैमध्ये पाऊस पडेल आणि त्यांचा मात्र तो अंदाज थोडा कमी आहे.
हो हो
परंतु आपण जो अंदाज दिलेला असतो तो एकशे तीन टक्के डिवाइड बाय केलेला असतो आणि त्यांनी काय केलेलं असतं की शंभर टक्के त्या महिन्यात जो पाऊस पडतो त्याच्यावरती किती पडेल असा तो अंदाजाचा बदल असतो.
हं. हं. हो हो.
त्यामुळे स्कायमेटने जो आता अंदाज दिला आहे तर पंधरा वर्षाचा जर आपण सरासरी स्कायमेटची काढली तर तीन ते चार वेळेस स्कायमेटचा अंदाज चुकलेला आहे.
हो हो बरोबर आहे सर.
परंतु ॲव्हरेज जर बघितलं तर जवळजवळ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के त्यांचा अंदाज बरोबर येतो.
हं, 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 हं.
त्यामुळे आपण असं गृहीत धरायला हरकत नाही यावर्षी की आपल्याला चांगल्या प्रकारचा मान्सून बघायला मिळेल.
हो हो.
त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि जागतिक
आणि सर माझ्या मनामध्ये एक प्रश्न होता की पेरणी कधी होणार सर जून महिन्यामध्ये?
जूनमध्ये यावर्षी चांगला पाऊस आहे दरवर्षीच्या तुलनेत.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे यावर्षी मला वाटतं वेळेत पेरणी होईल, कारण मेच्या शेवटच्या वीकमध्ये पण पाऊस आहे.
हो.
त्यामुळे ओलावा जमिनीत खोलवर राहतो आणि मग त्या ओलाव्यापर्यंत मान्सूनचा ओलावा जायला वेळ लागत नाही.
हो हो बरोबर आहे सर.
आणि मग पर्यायाने काय होतं की पेरणी वेळेत होऊ शकते. वेळेत आपण याला काय म्हणतो की शंभर मिलीमीटर पाऊस काही विभागात होणं आवश्यक असतं, कारण कोरडवाहू जमिनीमध्ये ती ओलावा असला तरच आपल्याला पेरणी करता येते.
हं, हं. हो.
त्यामुळे सात तारखेपर्यंत ते अकरा तारखेपर्यंत आपल्याला मान्सून महाराष्ट्रात दाखल होतो.
हो हो हो. आता सर हं.
आणि त्यानंतर हां
आता म्हटलं बऱ्याचशा तज्ञाच्या माध्यमातून सांगण्यात येत होतं की पंधरापासून अजून वातावरण वातावरण बदलणार आहे, तर सर त्याची कंडिशन कशी राहणार?
नाही, पंधरा नंतरचं वातावरण मॉडेल आता परत दाखवत नाही आहेत.
हो का?
हां, सुरुवातीला पंधरा नंतर पाऊस दाखवला जात होता चांगल्यापैकी, परंतु आता परत तो पाऊस, कारण हे वातावरण बदलतंय सारखं, त्यामुळे होऊ शकतं की अजूनही तो वातावरण बदलू शकतं.
हं, हं. हो. हं, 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 हं.
पण सध्या तरी सामान्यच पावसाचा अंदाज आहे, म्हणजे स्थानिकच वातावरण आहे. फार मोठी सिस्टम एखादी तयार होऊन ती महाराष्ट्रावर परिणाम करेल असं काही वाटत नाही सध्या.
हं, हं. हं, हं. ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके ओके, धन्यवाद.
हो हो.